लेक माहेरचं सोनं, लेक बासुरीची धून, लेक अंगणी पैंजण. मुलींना परकधन समजलं जातं, कारण ते एक दिवस माहेरचं घर आणि नाव सोडून सासरी नांदायला जाते. पण आईवडिलांच्या मनातील मुलींचं स्थान कायम असतं. घरात लक्ष्मी जन्माला आली की सर्वांना आनंद होतो, पण सर्वात जास्त आनंद तो वडिलांना असं नेहमीच म्हटलं जातं. मुलीच्या जन्मापासून तिचं लग्न होईपर्यंत तिला प्रत्येक घरात जपलं जातं. वडील मुलीचं नातं खास असतं. मुलीचं लग्न करताना अनेक विधी केले जातात, पण त्यात बाप मुलीचं नातं घट्ट करणारा अधिक भावनिक जर कोणता विधी असेल तो म्हणजे कन्यादान. पुण्यवचनाच्या विधीपासून सुरू झालेला विवाह सोहळा कन्यादानाच्या विधीपर्यंत भावनिक बाप लेकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लग्न ठरलेल्या प्रत्येक मुली आणि तिच्या वडिलांनी पाहावा असा हा व्हिडिओ खूपच व्हायरल होत आहे. घरामध्ये जेव्हा मुलगी बोलते आणि बोलतच राहते तेव्हा घरातील प्रत्येकजण म्हणतो, तोंड दुखत नाही का तुझं, किती बडबड करते. तेव्हा ही लेकच शांत असते. तेव्हा आई म्हणते, बरी आहेस ना तू? वडील म्हणतो, आज घरामध्ये एवढी शांतता कशी? भाऊ म्हणतो, रागवलीस का? आणि जेव्हा ती सासरी जाते तेव्हा सगळे म्हणतात, असं वाटलं की घराची शोभाच गेली. शेवटी मुलगी दोन्ही ठिकाणी परकीच असते. ज्या जागती झाली, स्वप्न पाहिली, स्वप्नांना पाठलाग केला आणि ती स्वप्न पूर्णही केली, तेच घर तिला सोडून जावे लागते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, वडील आपल्या मुलीचं कन्यादान करत आहेत. यावेळी त्याचं कंठ दाटून आला आहे. मात्र म्हणतात ना, डोळ्यातील पानं हे डोळ्यात जिरवायचं ताकद ही फक्त बापामध्येच असते. मुलीला मात्र अश्रू अनावर आले आणि ती एकाचं घर आता माहेर होणार, परक्याचं धन होणार आहे, ही भावना जणू या मुलीच्या चेहऱ्यावर दिसत आहे. असाच viral video तुमच्यापर्यंत आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत.